हिंदुत्वाचे एकमेव कैवारी माननीय श्री बाळासाहेब ठाकरे आणि देशभरात उसळलेल्या असंतोषाचे जनक महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख श्री आदित्यसाहेब ठाकरे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, महाराष्ट्राची माय भवानी तुळजा भवानी या साऱ्यांना प्रणाम करून उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अनिल भाऊ देसाई, बरोबर, अनिल यशवंत देसाई यांच्या समोरील मशाल या चिन्हाचं बटन दाबून आपल्याला त्यांना निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे.
हो, असे सरळ उभे राहा असे. हा, आता आवाज येणार नाही. बोला.
भाजपला मतदान का करायचं नाही? आत्ताच रावदास रा, रावसाहेब दानवेचा व्हिडिओ बघत होतो. तो म्हणतोय की मी असेपर्यंत खुशाल गाई कापा. या हिंदुत्वासाठी मतदान करायचंय, या हिंदुत्वासाठी मतदान करायचंय ही ठरवायची वेळ आलेली आहे. प्रज्वल रेवन्नाच्या ज्या सीडी आलेल्या आहेत बाहेर बाजारात, निर्मलाताई सीतारामन ज्या देशाच्या अर्थ अर्थमंत्री आहेत ते म्हणतायत की याच्यावर राजकारण करू नका. हे हिंदुत्वाचं लक्षण आहे. मला कळत नाही नक्की हिंदुत्व म्हणजे काय ते, परंतु हिंदुत्व म्हणजे एकमेव केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना हरवायचं हे यांचं हिंदुत्व आहे. कुणाला बरोबर घेतलं नाही. असंख्य भ्रष्टाचारी त्यांना आपापला पक्षात घेऊन त्यांनी पावन केलेलं आहे. मग ते अजित पवार असतील, सारेच नारायण राणे असतील आणि शिवसेनेतून फुटून गेलेले चाळीस गद्दार असतील आणि उरलं सोडलं कोण तर राज ठाकरे यांना सुद्धा त्यांनी आपल्या सेनेमध्ये सामील करून घेतलेलं आहे. एक अत्यंत सुसंस्कृत, सभ्य, सुशिक्षित माणसाला अत्यंत अपमानास्पदरित्या पाठीत खंजीर खुपसून यांनी आपल्याला सत्तेतून पाय उतार व्हायला लावलेला आहे.
ज्यांच्या कोरोना काळातलं का कार्यकाल आपल्याच देशाने नव्हे तर अख्ख्या जगाने त्याची किंमत घेतली आणि त्यांना शाबासकी दिली, असल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं. असल्या लोकांना आपल्याला मतदान करायचं. आज बरेच लोक म्हणतात पंधरा लाख आले का? अरे नाही, पंधरा रुपये सुद्धा नाही आले. परंतु या खोटारड्यावर आपण अजून किती विश्वास ठेवणार आहोत? प्रत्येक ठिकाणी खोटं खोटं बोलल्याशिवाय यांना पटत नाही, त्यांची जीभ रेटत नाही. दाबून बोल, खोटून रेटून बोल, पण खोटं बोल. आणि असल्या लोकांना आज मतदान करायचं का नाही ते आपण ठरवायची वेळ आलेली आहे. इथे सगळे उपस्थित दुकानदार आहेत, त्या दुकानदारांनी सांगितलं, सांगावं मला की एकदा विकलेला माल आम्ही परत घेतो का? आणि हे विकले गेलेले हरामखोर आज आपल्या समोर उभे आहेत निवडणुकीला ताठ मानेने. आपण यांना मतदान करायचं का हे ठरवायची आज वेळ आलेली आहे. साधा दुकानदार जिथे विकलेला माल परत घेत नाही तिथे हे विकले गेलेले आमदार, नामदार, खासदार, नगरसेवक आज परत आपल्याला निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आपल्या समोर. बरं, हे लोक एवढ्यावर थांबलेले नाहीत. आपल्या पक्षाचं पक्ष चिल्ला, पक्ष चोरला, आपलं चिन्ह चोरलं, आपला झेंडाही चोरलाय आणि त्याच्यावर आपलं धनुष्यबाण टाकून हा आमचा झेंडा आहे म्हणून सांगतायत. हे कमी पडले म्हणून त्यांनी आता नवीन उद्योग केलेला आहे. निवडणुकीमध्ये जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे त्याच्या विरोधात त्यांनी शिवसेनेच्याच उमेदवाराला, शिंदे गटाच्या उमेदवाराला उभं केलेलं आहे. एक नाना पाटेकरचा आणि जॅकी श्रॉफ वगैरे असलेला सिनेमा अनिल कपूरचा कुठला आला होता, परिंदा. त्यामध्ये नाना पाटेकर म्हणतो, भाई को भाई से लढाव, न माने तो दोनों दोनों को गोली मार दो. तो परिंदा होता, हा दरिंदा आहे. तर असल्या लोकांशी आपल्याला लढा द्यायचा आहे ज्यांचा केवळ महाराष्ट्रावर आकाश आहे, केवळ मुंबईवर आकाश आहे, केवळ उद्धव साहेबांवर आकाश आहे, नवे नवे तर मराठी माणसावर आपला आकाश आहे. काल परवाची जाहिरात तुम्ही सगळ्यांनी पाहिली असेल, त्यात त्यांनी स्पष्ट लिहिलंय की मराठी माणसाला इथे welcome केलं झालं नाही. आणि असल्या लोकांना आपण मतदान करणार आहोत हे ठरवायची वेळ आलेली आहे. कुणाला मतदान करणार आहोत? हे सगळे गुन्हे आपण जर पोटात घालून परत त्यांनाच मतदान करणार असू तर लक्षात ठेवा, ही निवडणूक शेवटची निवडणूक असेल, यापुढे परत निवडणूक होणार नाही. कारण त्यांना चारशे पार जायचंय आणि ते चारशे पार अशासाठी जायचंय की संविधान त्यांना बदलायचं आहे.
त्यांना सगळा मनमानी कारभार करायचा आहे. साधं निवडणूक आयोग आमच्या जय भवानीवर आक्षेप घेतं. त्यांना जय श्रीराम बोललं तर चालतं, परंतु जय भवानी ही महाराष्ट्राची जय भवानी आहे, याच्यावर आमचा आक्षेप आहे. आम्ही कुठे जाणार आहोत, आम्ही कोणाला मतदान करणार आहोत, ही ठरवायची वेळ आपली वीस तारखेची आहे. डोळ्यात तेल घालून आपल्याला या महाराष्ट्र द्रोही लोकांना आपल्याला हकलून लावायचंय आणि आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या उमेदवाराला आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. हे जर आपण आज केलं नाही तर उद्याची निवडणूक ही शेवटची निवडणूक असेल. आणि यासाठी मित्रांनो आपल्याला डोळं जागं राहावं लागेल. रात्र वैऱ्याची आहे आणि हा रोजदार वैरी नाही, हा महाराष्ट्राचा वैरी आहे, हा मुंबईचा वैरी आहे, हा महाराष्ट्राचा वैरी आहे, हा मराठी माणसाचा वैरी आहे.
देशाचा.
तेव्हा हात जोडून नम्र विनंती आहे की आपल्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून द्या. मशाल चिन्हावर मशालच्या समोरचं बटन दाबून मशालला मत भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. अनिल यशवंत देसाई या उमेदवाराला, शिवसेनेच्या उमेदवाराला, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या गटाला आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.
हे घ्या.
अ, आता sunil bhumkar यांनी चौक सभेचं पहिलं मार्गदर्शन केलंय. तर आता माजी नगरसेवक रघुनाथ.